नमस्कार, आज आपण दोन प्रकारच्या चटण्या पाहणार आहोत. एक आहे पुदिन्याची हिरवी चटणी आणि दुसरी आहे चिंच गुळाची चटपटीत आंबट गोड आणि तिखट अशी चटणी. पाणीपुरी असो किंवा समोसा असो किंवा दहीवडा असो किंवा मग ढोकळा असो, भेळ असो, तर तर ह्या चटण्या त्यासाठी लागतातच. त्यासाठी आपण घरच्या घरी अशा चटण्या बनवून ठेवू शकतो. तर त्यासाठी इथं मी घेतलेले आहेत दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक थोडंसं घेतलेलं आहे, म्हणजे एक ते दीड इंच अद्रक घेतलेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि आता याच्यावरती आपल्याला घालायचं आहे पुदिना. पुदिनासुद्धा मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. भरपूर असा पुदिना आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता यामध्ये घालायचं आहे कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. चार ते पाच मी हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर मिरची थोडीशी तिखट तिखट कमी आहे, त्यासाठी मी इथं मिरची जास्त वापरलेली आहे. दोन चमचे भाजलेले शेंगदाणे साल काढून यामध्ये घातलेले आहेत. एक चमचा मीठ घातलेला आहे, साधं मीठ, आणि एक चमचा काळं मीठ घातलेलं आहे. एक चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. जिरे घालायचे एक चमचा आणि दोन चमचे आपल्याला इथं तेल घालायचं आहे. आता हे मिक्सरवरती आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तेल घातल्यामुळं आपण जे हे वाटण वाटलेलं आहे ते टिकून राहतं. कमीत कमी दोन ते तीन महिने या चटणीला काहीही होणार नाही. आता यामध्ये बर्फाचे खडे घालायचे किंवा मग थंड पाणी घालायचं आहे आणि याचं छान मऊ बॅटर बनवायचं आहे. आता ही चटणी थोडीशी घट्टसर झालेली आहे, तर यामध्ये आणखीन थोडे बर्फाचे खडे घालणार आहे, आणखीन थोडंसं फिरवून घेणार आहे. तर अशा प्रकारची आपल्याला इथं चटणी पाहिजे. तर एकदम बारीक असं ही आपल्याला चटणी वाटून घ्यायची. तुम्ही पाहू शकता याचा कलरसुद्धा एकदम हिरवागार तसाच राहिलेला आहे. तर ही चटणी तुम्ही काचेच्या बरणीमध्ये भरून स्टोअर करून ठेवू शकता. अगदी तीन ते चार महिने आरामात ही चटणी राहते. तुम्ही कोणतेही चाट या चटणीपासून बनवू शकता. तर अशी ही पुदिन्याची चटणी तयार आहे. आणि आता आपण पाहणार आहोत चिंच गुळाची चटणी. तर इथं मी चिंच घेतलेली आहे एक वाटी. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. जेवढी चिंच आहे त्या चिंचेच्या वरती थोडंसं पाणी येईल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. एक दोन ते तीन तास आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे चिंच आपली छान मऊ होते. आणि दोन ते तीन तासांनी आपण पाहू शकता चिंच छान एकदम मऊ झालेली आहे. तुम्ही याला मिक्सरवरती सुद्धा थोडंसं बारीक करून घेऊ शकता. तर मी इथं हातानेच थोडंसं चुरून घेणार आहे आणि याला गाळणीमध्ये आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे.
एखादा चमचा किंवा मग एखादं फुलपात्र असेल तर त्याच्या साह्याने आपल्याला थोडंसं असं दाब देऊन सर्व चिंचेचा ग गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. आंबट, गोड, तिखट अशी ही चिंचेची चटणी खायला खूप छान लागते. तुम्ही कोणत्याही चाटसोबत ही चटणी खाऊ शकता. तर इथं आपला सर्व गर काढून झालेला आहे. आता इथं या पातेल्यामध्ये मी सर्व गर काढून घेतलेला आहे. आता कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचे आहे, त्यामध्ये थोडंसं जिरे घालायचे आहेत, म्हणजे इथं मी अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. आता यामध्ये चिंचेचा कोळ आपल्याला घालायचा आहे. यामध्ये जास्त पाणी मी घातलेलं नाही, कारण मी थोडीशी दाटसरच अशी ही चटणी बनवणार आहे. आता यामध्ये आपल्याला इतर साहित्य घालायचे आहे. दोन चमचे इथं मी गूळ घातलेला आहे, तर दोन चमचे साखर घातलेली आहे. छान व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी याला उकळी येऊ द्यायची आहे. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. आणि आता यामध्ये बडीशेप पावडर घालायचे एक चमचा, एक चमचा सुंठ पावडर घालायचे. आता हेही मिक्स करून घेऊया. तर या चटणीमध्ये बडीशेपची पावडर थोडीशी घाला, त्याच्याने खूप छान चटणीला टेस्ट येते. आता यामध्ये साधं मीठ घातलेलं आहे मी एक चमचा आणि काळं मीठसुद्धा इथं घालायचं आहे आपल्याला एक चमचा. अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि काश्मीरी लाल मिरची इथं मी अर्धा चमचा घातलेली आहे. तर काश्मीरी लाल मिरची घातल्यामुळं चटणीला कलर छान येतो. छान हे मिक्स करून घ्यायचे आणि एक दोन ते तीन मिनिट छान उकळवून घ्यायचं आहे. तर घट्ट दाटसर अशी इथं आपली चटणी तयार झालेली आहे. यापेक्षा जास्त घट्ट बनवायची नाही, कारण हे थंड झाल्यानंतर सुद्धा आणखीन थोडीशी घट्ट होते. गॅस बंद करून घेऊया आणि थंड करण्यासाठी ठेवून देऊया. चिंचगुळाची आंबट गोड तिखट अशी चटपटीत आपली चटणी तयार झालेली आहे. तर आता बाहेरून चाट आणायची गरज नाही, आपण घरच्या घरीसुद्धा ह्या दोन चटण्या वापरून चाट बनवू शकतो. घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून आपण चटपटीत अशा दोन चटण्या तयार केलेल्या आहेत आणि खायलासुद्धा एकदम चविष्ट अशा झालेल्या आहेत. आणि तुम्हीसुद्धा अशा दोन प्रकारच्या चटण्या तयार करून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आणि ज्या वेळेला आपल्याला लहान मुलांना भेळ बनवायची असेल किंवा पाणीपुरी बनवायची असेल तर अशा प्रकारच्या चटण्यांचा आपण उपयोग करू शकतो आणि लहान मुलांनासुद्धा खुश करू शकतो. तर व्हिडिओ आजचा आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.